नमस्कार, मी bapu gaikwad, ignite academy एक तुम्हाला खूप चांगली अशी माहिती मी देण्यासाठी इथे आलेलो आहे. बऱ्याच दिवसापासून ज्यावरती ignite academy काम करत होती, आमच्या ह्या टीमकडनं तुमच्यासाठी एक महत्वाचं पुस्तक आम्ही लॉन्च केलं आहे. कोणतं पुस्तक आहे तुम्हीच बघा. टेट आणि टीईटीचा अभ्यास करणारा विद्यार्थ्यांसाठी खास हे पुस्तक आम्ही लॉन्च केलंय. T E T success master T E T November डिसेंबरला होणार आहे आणि त्याच अनुषंगाने एक महत्वपूर्ण पुस्तक, तुम्हाला या पुस्तकापेक्षा बाकी कुठे काहीच करायची गरज पडणार नाही. टीईटीला प्रश्न कसे सेट होतात, कसे टॅकल करायचे, इव्हन दो इथे तुम्हाला अशा पद्धतीने पुस्तक डिझाईन केलंय की प्रत्येक प्रश्नाच्या ऑप्शन चार चार पैकी कोणतं बरोबर आहे आणि त्याच्याशी रिलेटेड अवांतर माहिती सुद्धा त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे एका प्रश्नाचा अभ्यास करता करता त्याच टॉपिकशी निगडीत चार ते पाच प्रश्नांची तयारी होणार आहे. सो लक्षात घ्या, या पुस्तकात जवळपास सव्वीसशे प्रश्न आहे. सव्वीसशेचा विचार केला तर पाच प्रश्न प्रत्येक प्रश्नामागे अभ्यासले जाणार आहे. जवळपास तुमचे नाही म्हटलं तरी एक सात ते आठ हजार सात ते आठ हजार प्रश्नांच्या माध्यमातून टीईटीच्या सगळ्या विषयांचा सगळ्या टॉपिकला तुमचा हात लागणार आहे, सगळ्या टॉपिकचा तुमचं रिव्हिजन होणार आहे. सो कोणतंही पुस्तक घेण्याची गरज पडणार नाहीये. आमच्या पूर्ण टीमने प्रॉपर स्टडी करून अनालिसिस करून सगळं पुस्तक तुमच्यासाठी हे बनवलंय, ज्यामध्ये मागील वर्षांच्या सर्व प्रश्नपत्रिकेचा समावेश. हा एक महत्वाचा घटक आहे, कारण तुम्हाला अभ्यास करताना कोणत्या टॉपिकवर प्रश्न सेट होतात, कसे सेट होतात हे सगळं बघूनच तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं असतं आणि ते बघूनच आम्ही तुम्हाला हे पुस्तक दिलेलं आहे. दुसरा मुद्दा, सर्व प्रश्नांचे सोप्या भाषेत स्पष्टीकरण दिले. तुम्ही एकदा स्पष्टीकरण तुम्हाला दाखवतो, स्पष्टीकरण पण एकदम व्यवस्थित इथे आपण केलेलं आहे. गणित विषयाचे विस्तृत विश्लेषण, कोणतं कोणतंच पुस्तक तुम्हाला असं सापडणार नाही ज्यामध्ये आम्ही गणित विषयात सुद्धा व्यवस्थित अनालिसिस करून दिलेला आहे. विज्ञान विषयावरती आकृती आम्ही तुम्हाला दिल्या आहे, आकृत्यामध्ये इमेज मधनं लवकर समजावं यासाठी आम्ही ते पण ऍड केलंय. असे पुस्तक आपण बनवलंय. सव्वीसशे प्लस प्रश्नांचा समावेश आहे, सगळे घटक उपघटक निहाय स्पष्टीकरण दिलेलं आहे, ज्यामध्ये पेपर वन पेपर टू दोन्ही कव्हर होतोय, मागील वर्षी प्रश्नपत्रिका पण कव्हर होत आहे. असे पुस्तक आहे, आपल्या पूर्ण टीमने बनवलंय बघा. Bodke sir, Shelke sir, Gadekar sir, Warade sir, Bobde sir आणि डाके सर आणि आमचे धनंजय कचाले सरांचे मुख्य संपादक आहे. सर हे हे पुस्तक तुम्हाला ऑफरमध्ये पन्नास टक्के ऑफ लॉन्चिंग ऑफर आहे. आत्ताच ऍप डाउनलोड करून डायरेक्ट आपण परचेस करू शकता. खालच्या नंबरला कॉल करा आणि सोशल मीडियाच्या ऍपवरनं, अमेझॉनवरनं पण तुम्ही परचेस करू शकता किंवा जवळच्या स्टोअरमध्ये सुद्धा तुम्ही मागणी करू शकता. फक्त तीनशे पंचेचाळीस रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे, फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. तसं हे पुस्तक कितीचं आहे? पुस्तक आहे सहाशे नव्वदचं, तीनशे पंचेचाळीस मध्ये तुम्हाला इथे मिळत आहे. ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या, काही शंका वाटली तर कॉल करा, माहिती घ्या, ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. आता हे पुस्तक कसं आहे थोडक्यात तुम्हाला मी दाखवतो बघा. पुस्तकाचं एक सॅम्पल कॉपी मी तुम्हाला दाखवतो, तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल मला काय म्हणायचं बघा. हे पुस्तकाचं फ्रंट पेज आहे, पुस्तकाचं फ्रंट पेज आहे. यात तुम्ही गेला तर खाली तुम्हाला बघायला मिळेल बघा, हे सक्सेस रेशो बघा आपलं. हे जे शिक्षक विद्यार्थी पाचशे प्लस विद्यार्थी इग्नाइट अकॅडमीचे आहे.
सो ज्या पद्धतीने आपल्या टीमने त्यांना शिकवलंय त्या माध्यमातून हे मुलं सक्सेस झाले आणि त्याच आधारावरती त्याच टीमने हे पुस्तक बनवलेलं आहे. सो नक्की याचा फायदा तुम्हाला होईल. आता यामध्ये तुम्हाला वन बाय वन बघा, इथे तुम्हाला इंडेक्स पण दाखवतो. क्वेश्चन पेपर ही इंडेक्स आहे तुमची, मराठीची ही इंडेक्स आहे. मराठीमध्ये किती टॉपिक आपण इथे घेतले, जवळपास एकतीस टॉपिक मराठीचे आहे, इंग्लिशचे बत्तीस टॉपिक मराठीचे आहे. इंग्लिशचे जर बघितले तर इंग्लिशचे तीस टॉपिक आहे. बालमानसशास्त्र बघा, हा टॉपिक बऱ्याच जण अवघड जातोय, त्या टॉपिकचे तेवीस सब टॉपिक सब टॉपिक आपण घेतले. गणिताचे इथे डिटेल्स आपण घेतले तेवीस आणि तेवीस टॉपिक घेतले. परिसर अभ्यास सात टॉपिक आहे, विज्ञानाचे नऊ आणि इकडे दहा टॉपिक आहे. रसायनशास्त्रामध्ये तुम्हाला टोटल दहा टॉपिक आहे, जीवशास्त्रामध्ये टोटल तेरा टॉपिक आहे आणि सामाजिक शास्त्राचे सात टॉपिक आहे. हे सगळे टॉपिक तुम्हाला ह्या बुक मध्ये मिळणार बघायला. तर मराठीचे काही प्रश्न तुमच्या समोर ठेवतो बघा. इथून सुरुवात झाली आहे मराठीचा. मराठीमध्ये कसे प्रश्न आम्ही तुम्हाला एक्सप्लेन केले बघा. पहिला प्रश्न आहे काय, साखरवाडी शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द नाही, शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द नाही. मग इथील ऑप्शन क्रमांक वडी, म्हणजे हा शब्द बघा, साखरवाडी या शब्दात वडी शब्द नसून वाडी हा शब्द आहे. एक्सप्लेन केलंय. जसं की इथे बघा, य य य य हे गण असणारे वृत्त कोणते, स्पष्टीकरण दोन आन्सर आहे आणि खालीच एक्सप्लेनेशन पण दिले बघा. म्हणजे एक्सप्लेन तुम्हाला विशेष माहिती आम्ही इथे प्रोव्हाइड केली. विस्मय शब्द कोणत्या रसाचा स्थायी भाव आहे, रसाचे प्रकार तुम्हाला इथे पूर्ण सांगितले, स्थायी भावाचे प्रकार पण सांगितले. सेम मराठी जर इंग्लिशला तुम्ही जर गेला, जसं की इंग्लिशच्या इंग्लिशचे काही मी तुम्हाला प्रश्न दाखवतो बघा. इथे पीवाय क्यू पण दिले. टेट पेपर दोन हजार सतराचा हा प्रश्न विचारला याच टॉपिकवर. सेम टेट पेपर टू दोन हजार अठराला हा प्रश्न विचारला, एकोणावीसला हा प्रश्न विचारला. त्या त्या टॉपिकच्या खाली त्या त्या वर्षी विचारले त्या टॉपिकवर आधारित प्रश्न पण टाकलेले आहे बघा. आता मरा इंग्लिशचे नाव नाऊनवर जे प्रश्न दोन हजार एकवीसला कसा प्रश्न आलाय, अठराला कसा आहे, इथे सतराचा कसा आलाय, सोळाचा आहे, सतराचा आहे, दोन हजार अठराचा आहे, चौदाचे. हे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुमचे बघा, हे सगळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. आता एक प्रश्न इथे घेतला मी, चूज the correct alternative, याचा आन्सर दिलाय आणि आन्सर स्पष्टीकरण दिलंय बघा. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला इथे एक्सप्लेन केलंय. बालमानसशास्त्र यामध्ये पण पीवाय क्यू टाकले बघा, हे पीवाय क्यू आहे अठराचा एकवीसचा आणि त्याचं स्पष्टीकरण बघा किती मोठं तुम्हाला स्पष्टीकरण पण हे प्रत्येक विषयाचं आहे. तुम्ही प्रत्येक विषय परिसर अभ्यास, परिसर अभ्यासमध्ये पीवाय क्यू आहे, पीवाय क्यू बरोबर तुम्हाला प्रश्न आहे त्याचं एक्सप्लेनेशन बघा, याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला इथे डिटेल्स मध्ये दिले बघा. सामान्य विज्ञान डिटेल्स मध्ये आहे, डिटेल्स मध्ये हे प्रत्येक विषयात तुम्हाला गणित, आता गणित बघा बऱ्याच पुस्तकात तुम्हाला याचं एक्सप्लेनेशन भेटणार नाही. दोन अंकी समसंख्यांची बेरीज किती हे एक्सप्लेन केलंय खाली, एक्सप्लेन केलंय. हे तुम्हाला कोणत्या पुस्तकात बघायला भेटणार नाही, हे तुम्हाला इथे एक्सप्लेन केलेलं आहे. अशा पद्धतीने हे पुस्तक एवढं जरी केलं तुम्हाला बाकी काही करायची गरज पडणार नाही. गणिताचं पण तुम्हाला बघा ह्याचं एक्सप्लेनेशन बघा, हे विज्ञानाचं आहे, हे विज्ञानाचं एक भौतिकशास्त्र विज्ञान हे एक्सप्लेनेशन तुम्हाला बघा.
हे आता प्रत्येक टॉपिकचं तुम्हाला एक्सप्लेनेशन, एक सॅम्पल कॉपी मी तुम्हाला इथे दाखवली आहे. असंच पुस्तक तुम्हाला बघायला मिळेल, ज्या पुस्तकाला आता ऑफर चालू आहे, तुम्ही आत्ताच ऑफरमध्ये हे पुस्तक लगेच परचेस करू शकता. हे सगळं असं आहे. सो मी तुम्हाला सांगेल, बाकी काही करायची गरज नाही, पुस्तक घ्या आणि अभ्यासाला लागा. आणि आपल्या टीमचे युट्यूबचे लेक्चर बघा, शक्य असेल तर, आवश्यक असेल तर, आणि मी सजेस्ट करेल डेफिनेटली ignite academy ची जी बॅच तुम्हाला मी सजेस्ट करतो ही बॅच पण तुम्ही जॉईन करा. बघा ह्या बॅचचा फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. tet पण बॅच आहे आणि टीईटीची पण बॅच आहे, दोन्ही बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे, बॅचेस चालू आहे. नक्कीच याचा फायदा होत असेल तर लगेच करून घ्या. आणि हे दोन्ही पुस्तकं तुमच्यासाठी खूप खूप महत्वाचे, ज्याला मी अत्यावश्यक पुस्तक आणि विश्वासार्ह पुस्तक म्हणेल. सो लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. आणि अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, विसरू नका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.